नमस्कार, सप्ततारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज रविवार दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. आषाढी वारीत भाविकांना कोणतीही कमतरता भासणार नाही याची काळजी घ्या, आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले. करहर आषाढी वारी नियोजन बैठक. प्रति पंढरपूर करहर आषाढी यात्रा सुरळीतपणे पार पाडण्यासाठी प्रशासनाने आवश्यक त्या तयारी उपाययोजना केल्या आहेत. यात्रेशी संबंधित विभागांनी त्यांच्याकडे सोपवलेल्या कामांचे योग्य नियोजन करून ही कामे प्राधान्याने मुदतीत पूर्ण करावीत, अशा सूचना आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या. आषाढी यात्रा नियोजनाबाबत रविवारी दुपारी चार वाजता करहर येथील विठ्ठल मंदिरात आढावा बैठक झाली. त्यामध्ये आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी विविध शासकीय विभागांच्या अधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष वसंतराव मानकुमरे, सातारचे प्रांताधिकारी सुधाकर भोसले, तहसीलदार हनुमंतराव कोळेकर, मेढ्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष तासगावकर, माजी सभापती हनुमंतराव पार्टे, गटविकास अधिकारी मनोज भोसले, दत्तात्रय महाराज कळंबे, जावली सहकारी बँकेचे संचालक बाळासाहेब बालेघरे, अजित कळंबे, वालूजचे उपसरपंच समाधान पोफळे, भाजप महिला आघाडीचे तालुकाध्यक्षा गीताताई लोखंडे यांच्यासह शासकीय विभागाचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. काटवली बेलोशी ते करहर या पालखी मार्गावर साईड पट्ट्या मातीने भरल्याने चिखल होत असून त्या खाडीच्या साहाय्याने भरून घेण्याच्या सूचना आमदार भोसले यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला दिल्या. वारी मार्गावर पाण्याची व्यवस्था करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. आरोग्य विभागाने वारीमध्ये चार आरोग्य अधिकारी व कर्मचारी तैनात ठेवण्याची व्यवस्था केली असल्याचे सांगितले. एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी पाचगणी ते पानसफाटा आणि पाचवड ते आंबेघर अशा तीन बस ठेवण्यात आल्याची माहिती दिली. शुद्ध पाण्यासाठी व्यवस्था करावी, तसेच यात्रा परिसरात औषध फवारणी करावी आणि वीज वितरण कंपनीने वीज पुरवठा खंडित होऊ नये यासाठी अगोदरच उपाययोजना कराव्यात, अशा सूचना यावेळी भोसले आमदार भोसले व मानकुमरे यांनी दिल्या. वालूद गावातून पालखी प्रति पंढरपूरला येत आहे. यावर्षी हादगेघर येथून सहा गाव पंचक्रोशीतून नव्याने पालखी सोहळा येणार आहे. त्यामुळे यावर्षी काटोली येथून येणारी वारी, करंदी येथून येणारी वारी, वालूद येथून येणारी वारी आणि आता नव्याने हादगेघर येथून येणाऱ्या वाऱ्याचा संगम यावर्षी प्रति पंढरपूर येथे होणार आहे. त्यानंतर उभे रिंगण बाजारपेठेत होईल असे नियोजन करण्यात आले. यावेळी दापोडीचे सरपंच महादेव रांजणे, वसंतराव रांजणे, बापूराव गोळे, अनिल विभुते, रामदास पार्टे, बाजार समितीचे संचालक राजेंद्र गोळे तसेच गावोगावचे सरपंच, ग्रामस्थ व भाविक भक्तगण यावेळी उपस्थित होते.
लोक जास्त प्रमाणावर येतात की वस्तुस्थिती आणि हा सगळा आशीर्वाद जो आहे हा या विभागावर असणारा कळंबे महाराजांचाही आपण लक्षात घेतलं पाहिजे. जी आज कामा चर्चेची कामं झाली किंवा ही कामं आषाढीच्या आधी आपण करून घ्यायची, थोडं मी ह्याला सांगितलं, त्यानं त्याला सांगितलं, मग हा रजेवर गेला, असं काही होऊ नये. आपल्याला शेवटी आपण सगळे काही पंढरपूरला त्याच्यामध्ये जाऊ शकत नाही. पंढरपूरला गर्दी फार मोठी असते आणि त्याच्यातनं एक किंवा ज्यांना जाता येत नाही त्यांना इथं विठ्ठलाचं दर्शन व्हावं ही हरिभक्त पारायण हबप कळंबे महाराजांची होती आणि त्याच्यातनं हा करडचा प्रति पंढरपूर म्हणून दिंडी सोहळा जो आहे हा आषाढीचा सुरू झाला. म्हणून एक सर्व भाविकांना आपण विठ्ठलाचं दर्शन इथं घडवून देतोय आणि आपलं फक्त सगळ्यांचं योगदान त्याच्यात पाहिजे की तो दिवस जो आहे हा येणाऱ्या भाविकांसाठी, दर्शन घ्यायला येणाऱ्या भक्तांसाठी चांगला जावा, त्यांच्या अडचणी, त्यांना कुठल्या अडचणीला तोंड द्यायला लागू नये आणि कुठेही त्यांना इथं आल्यानंतर समस्या त्यांच्या पुढे निर्माण होऊ नये, एवढंच आपल्याला सगळ्यांना प्रशासकीय यंत्रणेला बघायचंय.
कनेरखेड येथील श्री कनेरेश्वर पायी दिंडी सोहळ्याचे पंढरपूरकडे प्रस्थान. कनेरखेड, वेलंग, काटेवाडी, जायगावसह एकंबे ग्रामस्थांनी केले स्वागत. ऐतिहासिक महत्त्व असलेल्या कनेरखेड तालुका कोरेगाव येथील श्री कनेरेश्वर पायी दिंडी सोहळ्याने रविवारी दुपारी उत्साहात पंढरपूरकडे प्रस्थान केले. पाणीदार गाव म्हणून ओळख असलेल्या जायगाव आणि एकंबे येथे दिंडी सोहळ्याचे उत्साहात स्वागत करण्यात आले. सत्तावीस वर्षांची गौरवशाली परंपरा या दिंडी सोहळ्याला असून पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येने या दिंडी सोहळ्यात सहभागी होत आहेत. सकाळी नऊ वाजता विधिवत पूजन झाल्यानंतर ग्रामप्रदक्षिणा झाली. त्यानंतर दिंडी सोहळा वेलंग गावाकडे रवाना झाला. तेथून काटेवाडी मार्गे पुन्हा कनेरखेडमध्ये दाखल झाला. ग्रामस्थांनी उत्साहात या सोहळ्याचे स्वागत केले. त्यानंतर पाणीदार गाव म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात विशेष ओळख असलेल्या जायगावमध्ये या दिंडी सोहळ्याचे ग्रामस्थांनी भव्य दिव्य स्वागत केले. तेथून हा दिंडी सोहळा एकंबे येथे मुक्कामी दाखल झाला. कोरेगाव तालुक्यातील घराघरात रिपब्लिकन चळवळ पोहोचविणार स्वप्नीलभाई गायकवाड. कोरेगाव येथे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक. कोरेगाव तालुक्याला रिपब्लिकन चळवळीची परंपरा आहे. दलित पॅन्थरच्या काळात अनेक कार्यकर्ते या तालुक्याने दिले आहेत. या तालुक्यात प्रत्येक घराघरात रिपब्लिकन चळवळ पोहोचवण्याचे ध्येय आहे. प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन ती यशस्वी करणार आहे, असा ठाम निर्धार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आठवले गटाच्या युवक आघाडीचे राज्य उपाध्यक्ष स्वप्नीलभाई गायकवाड यांनी केला. कोरेगाव येथील शासकीय विश्रामगृहामध्ये रविवारी सकाळी अकरा वाजता पश्चिम महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य सुरेश येवले आणि तालुकाध्यक्ष दादासाहेब माने, तालुका सरचिटणीस स्वप्नील वाघमारे यांनी प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक झाली. त्यामध्ये अध्यक्षस्थानावरून गायकवाड बोलत होते. कोरेगाव तालुक्यातील निष्ठावंत कार्यकर्त्यांची फौज बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार घराघरात पोहोचवण्यासाठी काम करत होती. गटातटाच्या आणि फोडाफोडीच्या राजकारणामध्ये सर्वसामान्य भीमसैनिकांचा चळवळीतील राजकीय पक्षांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला आहे. त्यामुळे चळवळीची गती कमी झाली आणि सामान्य जनतेला त्याचा फटका बसत आहे. ही बाब लक्षात घेऊन आता चळवळ बळकट केली जाणार आहे, असेही गायकवाड यांनी स्पष्ट केले. कोरेगाव तालुक्यातील तीस गावांमध्ये पहिल्या टप्प्यात शाखा उघडल्या जाणार आहेत. त्याबाबत सुरेश येवले यांनी सविस्तर नियोजन सांगितले. सामान्य जनतेशी निगडीत असलेल्या रेशन कार्ड, वीज बिल, आवास आणि घरकुल योजना, विविध शासकीय योजना, त्याचबरोबर कृषी विषयक योजनांबाबत येणाऱ्या अडचणी सोडवण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला. भाकरवाडी जुन्या रेल्वे लाईनलगत महावितरण कंपनीच्या ट्रान्सफॉर्मरमधून सत्तर हजार रुपये किमतीची तांब्याची तार चोरीस. भाकरवाडी, तालुका कोरेगाव येथे खंडाळा शिरूर राज्यमार्गालगत असलेल्या जुन्या रेल्वे लाईन शेजारी शेतकरी प्रकाश यादव यांच्या शेतात असलेला महावितरण कंपनीचा ट्रान्सफॉर्मर अज्ञात चोरट्याने पाडून त्यातील सत्तर हजार रुपये किमतीची तांब्याची तार चोरून नेली आहे. या प्रकरणी कोरेगाव पोलीस ठाण्यात रविवारी सायंकाळी साडेसात वाजता अज्ञात चोरट्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महावितरण कंपनीचा ट्रान्सफॉर्मर अज्ञात चोरट्यांनी शनिवारी मध्यरात्रीच्या सुमारास पाडला आणि त्यातील ऑइल ओतून दिले. त्यातील पंचवीस किलो वजनाची तांब्याची तार चोरून नेली आहे. ही बाब शेतकरी प्रकाश यादव यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी महावितरण कंपनीच्या कोरेगाव ग्रामीण शाखेत माहिती दिली. त्यानंतर रविवारी सकाळी प्रधान तंत्रज्ञ सुभाष सानप यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. तदनंतर रीतसर फिर्याद दिली. त्यावरून कोरेगाव पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सातारा रोड पोलीस दूरक्षेत्राचे हवालदार सचिन साळुंखे तपास करत आहेत.